नमस्कार मित्रांनो, Study Notes with P J या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस साली आलेले ठाणे पोलीस या लेखी परीक्षेमधील काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत आणि हे प्रश्न जनरल नॉलेज या विषयावर आधारित आहे. तर चला पाहूया महत्त्वाचे प्रश्न आणि हे प्रश्न येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकते. प्रश्न क्रमांक पहिला आहे, दोन हजार तेवीसचा अठरावा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणास देण्यात आला? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अशोक सराफ. प्रश्न क्रमांक दोन आहे, सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या जिल्ह्यात आयोजित केले होते? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, जळगाव. प्रश्न क्रमांक तीन आहे, स्ट्रेट फ्रॉम the heart हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कपिल देव. प्रश्न क्रमांक चार आहे, खालीलपैकी राष्ट्रीय मतदार दिवस कोणता? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पंचवीस जानेवारी. प्रश्न क्रमांक पाच आहे, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहे? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, रुपाली चाकणकर. प्रश्न क्रमांक सहा आहे, बर्डी ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, बास्केटबॉल. प्रश्न क्रमांक सात आहे, दोन हजार चोवीसमध्ये पॅरिस येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताला किती पदक मिळाले? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सहा. प्रश्न क्रमांक आठ आहे, कितव्या घटना दुरुस्तीनुसार मतदाराचे वय एकवीसवरून अठरा वर्ष करण्यात आले? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एकसष्टवी घटना दुरुस्ती. प्रश्न क्रमांक नऊ आहे, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, रश्मी शुक्ला. प्रश्न क्रमांक दहा आहे, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण आहे? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, डॉक्टर एम एस स्वामीनाथन. प्रश्न क्रमांक अकरा आहे, सन दोन हजार चोवीसचा भारतरत्न पुरस्कार कोणास मिळाला? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वरील सर्व. प्रश्न क्रमांक बारा आहे, लिझा या विषाणूमुळे कोणता रोग होतो? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, रेबीज.
प्रश्न क्रमांक तेरा आहे, धुण्याचा सोडा याचे रासायनिक नाव काय आहे? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सोडियम कार्बोनेट. प्रश्न क्रमांक चौदा आहे, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, श्रीमती रमाबाई रानडे. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या धरणाच्या जलाशयाचे नाव यशवंत सागर आहे? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, उजनी धरण. प्रश्न क्रमांक सोळा आहे, महाराष्ट्राची विधानसभेची एकूण सदस्य संख्या किती आहे? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दोनशे अठ्ठ्याऐंशी. प्रश्न क्रमांक सतरा आहे, संत्रा उत्पादनासाठी प्रसिद्ध शहर कोणते आहे? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, नागपूर. प्रश्न क्रमांक अठरा आहे, बर्फ उष्णतेचा कोणता वाहक आहे? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दुर्वाहक. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, मासुंदा तलाव कोणत्या शहरात आहे? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, ठाणे शहर. प्रश्न क्रमांक वीस आहे, कोलोरॅडो हे वाळवंट कोणत्या खंडामध्ये आढळते? आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दक्षिण अमेरिका.